नवी मुंबईतल्या पावसाचे update. सकाळपासून नवी मुंबईमध्ये पाऊस थांबलेला आहे, पण अधूनमधून काही सरी बरसत आहेत. मुसळधार पाऊस पडत नसल्यामुळे सखल भागात पाणी साचलेलं नाहीये. पाऊस पडून गेल्यानंतर जिथे एक ते दीड फूट पाणी साचलं जातं तिथे पाणी साचलेलं नाहीये. दरम्यान नवी मुंबईमध्ये पावसाची काय परिस्थिती आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतलंय, पाहूया.
नवी मुंबईमध्ये सकाळपासून आहे ते पावसाने उसंत दिली असल्यामुळे आपण पाहतो की सकल भागामध्ये पाणी साचलेलं नाहीये. मी सध्या एपीएमसी मार्केटच्या ठिकाणी आहे आणि हा जो तुम्ही रस्ता पाहता की याच रस्त्यावरती मुसळधार पाऊस पडल्यानंतर एक ते दीड फुटाच्या वरती पाणी साचतं. मात्र सध्याची आपण परिस्थिती पाहिली की या ठिकाणी अजिबात पाणी हे साचलेलं नाहीये. रात्रभर पाऊस चालू होता, मात्र सकाळी सहा नंतर आहे ती पावसाने उघडीप दिलेली आहे आणि अधूनमधून फक्त संततधार पाऊस पडत आहे, त्यामुळे सकल भागात कुठेही नवी मुंबईमध्ये पाणी साचलेलं नाहीये. दिवसभरामध्ये नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दिसून येत आहे. विनायक पडले, ABP Majha, Navi Mumbai.